मोहोपाडा ग्रामपंचायतीकडून निवासी मालमत्ताधारकांसाठी थकीत घरपट्टी आणि पाणीपट्टीवर पन्नास टक्के सवलत. मोहोपाडा ग्रामपंचायतीने थकीत घरपट्टी आणि पाणीपट्टीवर पन्नास टक्के सवलत देण्याचा निर्णय घेत मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान अंतर्गत ग्रामसभेत मंजूर केला आहे. एक एप्रिल दोन हजार पंचवीस पूर्वीच्या एकूण थकबाकीचा पन्नास टक्के भाग अभियान कालावधीत जमा केल्यास त्यांना एकूण मूळ थकबाकीवर पन्नास टक्के सवलत मिळणार असून ही सवलत एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत लागू असणार आहे. ग्रामपंचायतीच्या कार्यक्षेत्रातील निवासी मालमत्ता धारकांनी सन दोन हजार पंचवीस दोन हजार सव्वीसच्या घरपट्टी, पाणीपट्टी आणि दिवाबत्ती करांसह एक एप्रिल दोन हजार पंचवीस पूर्वीच्या एकूण थकबाकीचा पन्नास टक्के भाग अभियान कालावधीत जमा केल्यास त्यांना एकूण मूळ थकबाकीवर पन्नास टक्के सवलत मिळेल. ही सवलत केवळ निवासी मालमत्ता धारकांसाठी लागू असून औद्योगिक, वाणिज्य आणि इतर मालमत्तांवर लागू नसणार आहे. ही सवलत एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत लागू राहील. राकेश खराडे, Sanwad Marathi live, Rasayani.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्त निवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.